प्रत्येक महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी साजरी केली जाते. हिंदू धर्मात प्रत्येक एकादशी तिथीला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशी तिथीचे व्रत हे अतिशय कठीण मानले जाते. यामध्ये अन्न आणि पाण्याचे सेवन केले जात नाही. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचं व्रत केलं जातं. ही एकादशी भगवान विष्णूंच्या एका अवतारांपैकी एक आहे. यंदा ही तिथी 18 जून रोजी असणार आहे. एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच उपवास करून सर्व पापे नष्ट होतात असं देखील म्हणलं जातं. निर्जला एकादशी तिथी हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 17 जून रोजी पहाटे 4:43 सुरू होईल, तर 18 जून रोजी सकाळी 6:24 संपेल. उदयतिथीनुसार एकादशी तिथीला अधिक महत्त्व आहे. 18 जून रोजी निर्जला एकादशीचे व्रत केले जाईल. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. एकादशीचे व्रत ठेवणे शुभ मानले जाते, म्हणून या दिवशी उपवास करावा. उपवास सोडताना गरजू व्यक्तींना अन्न किंवा वस्त्र दान करावे. निर्जला एकादशीच्या दिवशी भाताचे सेवन करू नये. त्याचप्रमाणे तामसिक पदार्थांचे सेवन देखील करू नये, जसे की मांस, कांदा, लसूण इत्यादीचे सेवन करू नये. नकारात्मक गोष्टीपासून दूर राहावे. एकादशीच्या दिवशी नखे किंवा केस कापू नयेत. या गोष्टी जर केल्या तर जीवनामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकावायची आहे की या वस्तूच्या उपायामुळे आपलं जीवन हे समृद्ध होणार आहे आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुखशांती देखील येणार आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये अनेक सकारात्मक घटना देखील घडू लागतील. आपल्याकडे पैसा, धन आकर्षित होऊ लागेल आणि ह्या सगळ्या गोष्टी जर का तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये घडाव्यात असं जर वाटत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण रोज सकाळी लवकर उठून आंघोळ करतो आणि आंघोळ केल्यामुळे आपल्या आजूबाजूला जी नकारात्मक ऊर्जा असते तर ती पूर्णपणे नष्ट होते आणि आपण सकारात्मक ऊर्जेच्या सहवासामध्ये येऊ लागतो. नियमितपणे आंघोळ केल्यामुळे आपल्या शरीरातील वाईट गोष्टीसुद्धा आंघोळीच्या पाण्याबरोबर निघून जातात. परंतु आंघोळ करण्याची पद्धतसुद्धा योग्य असायला हवी. जर आपण योग्य पद्धतीचा वापर करून आंघोळ केली तर त्या आंघोळीचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. जर तुम्हाला वाटत असेल की आपले भाग्यसुद्धा चमकावायला हवे तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की अमावस्या, पौर्णिमा, एकादशी या ठराविक तिथीला आपण नदीमध्ये, तलावामध्ये अवश्य आंघोळ करावी. नदीमध्ये, तलावामध्ये प्रभावी शक्तींच्या किरणांचा समावेश असतो. अशा वेळी जर आपण या शक्तींच्या सहवासामध्ये स्नान केले तर त्या शक्तींच्या प्रभावी किरणांमुळे आपले जीवनसुद्धा उजळून जाते आणि या शक्तींमुळे येणारा काळसुद्धा आपल्यासाठी सकारात्मक ठरतो.
पण हल्लीच्या व्यस्त जीवनामध्ये आपल्याला नदी आणि तलावामध्ये जाऊन आंघोळ करणं शक्य होत नाही, परंतु आपण घरच्या घरी सुद्धा काही उपाय करू शकतो आणि आपले जीवन सकारात्मक बनवू शकतो. चला तर मग जाणून घेऊया की आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती एक वस्तू टाकून आपल्याला उपाय करावयाचा आहे ते. आंघोळ ही सूर्योदय होण्यापूर्वी करावयाची आहे. 8-9 नंतर जी आंघोळ केली जाते त्याला राक्षसी आंघोळ असे म्हणले जाते. म्हणून आपल्याला सूर्योदय होण्यापूर्वी आंघोळ करावयाची आहे, कारण की या आंघोळीला देवस्नान असे म्हटले जाते. आपल्याला आंघोळ करताना पाण्यामध्ये फक्त हे 2 थेंब टाकावयाचे आहेत आणि या 2 थेंबाने जर का आपण आंघोळ केली तर आपले शरीर हे शुद्ध होणार आहे, मन सात्विक होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश देखील प्राप्त होणार आहे. अनेकदा आपण खूप मेहनत करतो परंतु ते कार्य होता होता राहतं, त्यामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात, आपले मन कशातच लागत नाही, अनेकदा आपल्याला विनाकारण बेचैनी वाटत असतं. या सगळ्या गोष्टी आपल्या घरातील वास्तुदोष तसेच ज्योतिषशास्त्रातील कुंडलीमधील बदललेले ग्रहस्थान यामुळे सुद्धा होऊ शकते. म्हणूनच आपल्याला आंघोळ करण्यापूर्वी या वस्तूंचे 2 थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावयाचे आहेत आणि हा उपाय केल्यामुळे धनप्राप्तीचे योग जुळून येतील. तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागेल. हा उपाय करण्यासाठी आपण 2 वस्तू वापरणार आहोत. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे कापूर. कापूर हा बाजारामध्ये सहज उपलब्ध होतो. जर का तुम्हाला निसर्ग निर्मित कापूर मिळाला नसेल तर आपल्याला जो नेहमी बाजारामध्ये उपलब्ध असतो तर तो आपण कापूर वापरायचा. हा कापूर वापरला तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर का तुम्हाला भीमसेनी कापूर मिळाला तर नक्की घ्या, पण जर का नाहीच मिळाला तर तुम्ही नेहमी जो कापूर आपल्या घरामध्ये देवांसाठी आपण आरतीसाठी वापरतो तर तो घेतला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला दुसरा पदार्थ घ्यायचा आहे ते म्हणजे खोबरेल तेल. या दोन्ही वस्तूंना तंत्रमंत्रशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये भरपूर महत्त्व दिलेले आहे. आणि आता आपल्याला हा उपाय करण्यासाठी 1 चमचा खोबरेल तेल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 कापराच्या वड्या बारीक करून टाकायच्या आहेत आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला 2 ते 3 तास तसंच ठेवायचं आहे आणि त्यातून जे तेल तयार होईल त्यालाच आपण कापूरयुक्त तेल असे म्हणतो. तर असे हे कापूरयुक्त तेलाचे आयुर्वेदिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे उपाय सांगण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा या तेलाचे खूप महत्त्व असते. म्हणूनच आपल्याला आंघोळ करण्यापूर्वी आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब कापूरयुक्त तेल टाकावयाचं आहे आणि या तेलाने आपल्याला आंघोळ करावयाचे आहे. आणि हे तेल आपल्याला आदल्या दिवशीच करून ठेवायचं आहे, कारण हे कापूरयुक्त तेल केल्यानंतर 2 ते 3 तास आपल्याला हे ठेवायचं आहे, नंतरच ते आपल्याला तेल वापरण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अजून एक गोष्ट टाकावयाची आहे आणि ती म्हणजे हळद. आणि हळद ही गुरुग्रह आपला मजबूत करते, त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकावयाची आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजलाचे 2 ते 3 थेंब देखील टाकावयाचे आहेत.
आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करावयाची आहे आणि आंघोळ करत असताना आपल्याला 5 नद्यांची नावे घेऊन आंघोळ करावयाची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कापूरयुक्त तेलाने पौर्णिमेच्या दिवशी आंघोळ करावयाची आहे. त्यामुळे तुम्हाला नेहमी ताजेतवाने वाटेल, प्रत्येक कामामध्ये मन लागेल आणि तुमचे जे कार्य हाती घ्याल तर ते कार्य नेहमी पूर्ण होईल. त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला वेगवेगळ्या मार्गाने धनाचे योग तर येतीलच, पण त्याबरोबर तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागेल. म्हणून आपण हा उपाय अवश्य करावयाचा आहे. त्यामुळे आपले जीवन समृद्ध बनेल. तर तुम्ही देखील या निर्जला एकादशीला हा उपाय नक्की करून बघा. यामुळे तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदेल, आरोग्य नांदेल आणि तुम्ही जे काही काम करत असाल तर त्या तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश देखील येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.